श्री स्वामी समर्थ चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत दत्त महाराजांचा घरातील शांततेसाठी उपाय आणि दत्त महाराजांच्या या उपायाने कोणते फायदे होतात त्याचबरोबर दत्त महाराजांच्या नावासोबत इतर काही उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि मेन म्हणजे दत्त महाराजांच्या या उपायाने फलश्रुती आपल्याला कधी मिळेल तेसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत सामग्री पाहूया दोन अगरबत्ती पाण्याने भरलेला ग्लास दत्त महाराजांची प्रतिमा कृती शांत जागेत बसून दत्त महाराजांची प्रतिमा समोर ठेवा जर उपलब्ध असेल तर दोन अगरबत्ती लावा आणि दत्त महाराजांना प्रार्थना करा आपल्या घरातील समस्यांसाठी चिडचिड भांडणे आर्थिक अडचणी इत्यादी दत्त महाराजांकडे मदत मागून प्रार्थना करा शांतपणे श्री गुरुदेव मंत्राचा जप करा जप करताना ग्लासमधील पाण्याकडे बघत राहा अगरबत्ती संपेपर्यंत जप करा जप पूर्ण झाल्यावर ग्लासमधील पाण्यावर फुंकर मारा आणि थोडीशी अगरबत्तीची विभूती त्यात टाका हे पाणी घरामध्ये सर्वजण पित असलेल्या पाण्यात मिक्स करा हे उपाय एकवीस दिव दिवस नियमितपणे करा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय करू शकता तुम्ही दत्त महाराजांची आरती किंवा स्तोत्रे देखील वाचू शकता तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने केल्यास तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम दिसतील श्री दत्त महाराजांच्या या उपायाने आपल्याकडे कोणते फायदे होतात एक घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते दत्त महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्रपठन घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते दत्त उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कल कमी होतात आणि प्रेम आणि बंधुभाव वाढतो मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात दोन आर्थिक परिस्थिती सुधारते दत्त महाराज धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते तीन वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते नजर दोष आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते चार आरोग्य सुधारते दत्त उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते रोग आणि त्रासापासून मुक्ती मिळते पाच इच्छा पूर्ण होतात दत्त महाराज भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात मन शांती आणि आनंद मिळतो दत्त महाराजांच्या नावासोबतच इतर काही उपाय एक घरात दीप प्रज्वलन संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावा तिने वेळा दीप प्रज्वलित करताना गोर कष्टोद्धारण स्तोत्र पठण करा किंवा तारकमंत्र अकरा वेळा म्हणा ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती गोळा करा आणि ती घरात करून मारा यामुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल दोन कालभैरवाष्टक रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक तीन वेळा म्हणा ज्योत पेटवताना निर्माण झालेली विभूती घरातून पुंकूर मारा यामुळे वाईट शक्ती नकारात्मक ऊर्जा आणि टोटके दूर होतील तीन इतर उपाय घरात नियमितपणे धूप आणि दीप लावा गायत्री मंत्राचा जाप करा हनुमान चालीसा आणि स्तोत्र पाठ करा दर गुरुवारी गुरुवार व्रत करा आणि गुरुजींची पूजा करा दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडीद अर्पण करा दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा दर महिन्याला अमुसेला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा दत्त महाराजांच्या उपायांच्या फलश्रुती कधी मिळेल दत्त महाराजांच्या उपायांच्या फलश्रुती वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या वेळेत मिळू शकतात सामान्यपणे तीन दिवसात घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल चिडचिड कमी होईल आणि मुलं थोडं ऐकायला लागतील एकवीस दिवसात घरातील वातावरण लक्षणीय बदल दिसून येतील भांडण कमी होतील मुलं हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल एक्केचाळीस दिवसात घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की उपाय करताना तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवली पाहिजे उपाय नियमितपणे आणि योग्य पद्धतीने केले पाहिजे तुमचं कर्म आणि प्रयत्नातही फलश्रुती मिळण्यासाठी महत्त्वाचे आहेत काही लोकांना त्वरित परिणाम मिळू शकतात तर काहींना थोडा वेळ लागू शकतो तुम्ही धीर धरून उपाय करत राहा आणि श्रद्धा ठेवा कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ